तर हॅलो गाईज, गुड आफ्टरनून. कशा तुम्ही? तुम्ही सर्वांचं व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे. काय चालू आहे तुमचा? कुठे चालल्या?
डिस्कशन चालू आहे.
काय काय घ्यायचं?
प्लेट सजवायची आहे ना साखरपुड्याची, त्याचं डिस्कशन चालू आहे जरा.
तर आता आम्ही चाललो डीमार्टमध्ये. साखरपुडा आहे आता दादा परवा, तर त्याचं थोडा सामान आणायला जायचं, डीमार्टला चाललो.
बास्केट वगैरे भरायला, त्याच्यामध्ये सामान वगैरे भरायला, तर सामान आणायला चाललो आम्ही.
चला आता डीमार्टला बघू काय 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 घ्यायचं आहे.
दादाला चॉकलेट्स वगैरे, वहिनीसाठी.
थांबा. सांगा आता.
वहिनीसाठी चॉकलेट्स वगैरे घ्यायचे, परत टोपली, ते काय बास्केट सजवायला फ्लावर्स वगैरे सर्व घ्यायचे. बघू आता.
बघू जरा काय काय घ्यायचं आहे. निघलो आता आम्ही.
दादा निघालाय, गाडी काढताय.
तर चला आता आपण आलो तुर्भ्याला फुलं आणायला. चला तुर्भ्याला आलो आता फुलं घ्यायला. बघू कुठले फुलं घेतात ते दिसत. चला आता आपण आलो केकच्या दुकानात फुलं घ्यायला, सजवायला प्लेट. तर हे बघा, यात पूर्ण फ्लावर डेकोरेशनसाठी पाहिजे तिला. काय डेकोरेट करायचं तिथे?
बास्केट.
बास्केट.
अजून तिथे पण होते.
इथून घेतला ते डब्बा बघा. आता इथून आपण घेतलेलं आहे जार्स आणि अजून बघू काय काय पाहिजे डेकोरेशनसाठी. चला शोधू. तर आता इथून घेतलेलं आपण पार्टी पॉपर फोडायला. अजून काय?
अजून घ्यायचं, बघू पुढे.
पार्टी पॉपर घेतला. अजून हे जार आहेत आपले.
घ्यायचं आहे का यांचे? ते एक पुढे पण दुकान आहे, भेटेल का स्वस्त माहिती नाही.
आहे चॉकलेट महाग होते.
महाग होतील ना?
तर चला आता इथं घेतो डेकोरेशनसाठी.
क्वांटिटी बहुत कम है इसमें.
हाँ, उसके उसके हिसाब से रेट रहेगा ना, वो महंगा भी आता है.
चला दुकानात आलोय, अजून बघू काय काय घ्यायचंय. बघा वरती कसा शॉप आहे.
ये दोन घेऊ ना, एक दोन सिल्वर घेऊ मग. हाँ, ये लो.
तर इथं बघा तुर्भे मार्केट दुपारी किती खाली खाली आहे आणि संध्याकाळी खूप भरतं हा. आणि आता आम्ही घेतो इथं फ्लावर डेकोरेशनसाठी बास्केट.
तू पण डझन.
वो दर्जन पे आएगा, वो हम लोग लगा के रखते हैं, कांटे किसी में नहीं है। ये फ्लावर लेके आएंगे।
तर इथं बघा इकडं किती सामान घेतो आम्ही. मी नाही टाकलंय. अरे टाका ना, मस्त लागतं. हे बघा किती सामान घेतलं आपण.
काय काय
काय माहिती वॉटरमेलनच आहे.
ड्रॉप टाकायचं वाटतं.
देखो जरा कितना हो रहा है.
हे बघ, असं दाबायचं बरोबर ड्रॉप सारखं आहे.
हा टाका.
थोडं चांगलं डिस्काउंट लावा.
किती? 50.
खूप काय पण आहे बघा इकडं. वरती पण आहे दुकान. हे बघा 2 in 1.
ते भारी लागतं.
तर त्याला इथं अख्खी पिशवी भरून घेतले सामान आपण.
कितना हुआ?
आता डेकोरेशनच्या टायमाला दाखवते तुम्हाला कसं वाटतंय.
हे बघा कधी करशाल डेकोरेशन?
बघू आज रात्री नाही तर उद्या, ते पण आपण घेऊ ब्लॉग मध्ये.
हो कंटिन्यू.
बिल जाम झाले.
लास्ट पेन बघा.
करो करो.
कर दिया ऑलरेडी मैं पहले आपको बोले इसके लिए कर दिया.
तर चला आता आपण खूप सारे घेतलेले आहेत डेकोरेशन खाऊवाला. हे बघा अख्खी पिशवी भरून घेतल्यात. अजून बघू काय काय घ्यायचं आहे. तर आता आपण आलोय काजू बदाम पिस्ता घ्यायला.
आधीच खोकला झालाय.
हम्म.
ह्यो फक्त खायचंच काम करतोय हा, बाकी काही नाही. म्हणून फोन पण माझ्यावर दिलाय. ही बरणे आम्हाला या बरणीमध्ये भरायचं आहे पिस्ता.
राहू दे का भरून भरून बघा. भरून
हा टाकून बघ ना.
एकदा टाकून बघा. भरतोय.
भरतोय.
अजून टाकू वरती, अजून येतील.
डबा दे बेटा.
एक्स्ट्रा. जरासं लागतील ना. तर आता आम्ही त्याच दुकानात आलोय जिकडनं आम्ही काजू बदाम घेतलेले ना संस्कार. दिवाळीच्या याच्यात तुम्ही बघितलंच असेल, आम्ही इकडनंच घेतलेलं सगळे काजू बदाम पिस्ता मामा संच्यासाठी. घे. घे.
तर गाईज, आता इथं बघा मम्मी सर चालल्यात. कुठे चालले?
हे बघ साड्या वाटायला. आमच्या हळदीच्या साड्या आज दादाच्या उपासाच्या सगळ्यांना आता ते 40 साड्या ते आता आम्ही सगळ्यांना वाटतं आणि आमंत्रण देतो. एकी करते आणि करून दादाच्या लग्नाचं आहे आमच्या पत्रिका ना. तर आता सगळ्या साड्या देऊ आपण. हळदीच्या ब्लाऊज शिवलं पाहिजे ना लग्नाचं म्हणून.
हा.
आता किती दिवस राहते? 15 ना? 15 दिवस राहतात.
बघा इकडं साड्यात किती साड्या? 40.
40 साड्या.
गावात चालल्यात बघा वाटाला.
चला या तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा. हे आमच्या मागं मागं आम्ही चाललो. चला चल चला मामा येत आम्ही करतो.
चला.
चलो बाय. साड्या घ्या साड्या.
तर इकडे बघा आता मम्मी सर चालल्यात पत्रिका वाटायला.
चाललो आम्ही आता पत्रिका घेऊन आता.
तिकडे मम्मा उतरली बघा. बाय.
चला.
तर आता पहिला स्टार्टिंग केले, आता बघू फ्लावर्स वगैरे कसे लावायचे आहेत ते. तुम्हाला फायनल लुक दाखवते झाल्यावर.
तर इकडे बघा, इकडे दीदी आता परवा साखरपुडा आहे त्याच्यासाठी बघा इकडं मस्त सजवले दीदीने मिळून करवलं अन्वी. हे बघा सजवते आता दीदी एकटीच. हे बघा.
अर्धा काम करून दिले बाहेर गेले.
हो.
आता झालंय ऑलमोस्ट सगळा. कसं वाटतंय सांगा.
हे बघा कसं वाटतंय?
आता साखरपुड्याच्या दिवशी डायरेक्ट बघा पूर्ण कसं वाटतंय फायनल लुक.
ओके, अजून काय?
अजून काय नाही, तयारी चालली आहे. सेलोटेप वगैरे लावायचे.
फायनल होईल आता. हे बघा अजून हे पण भरायचे आहेत.
So hey guys, welcome back to the vlog. आणि काल मी जो बनवत होती तो थोडासा राहिलेला, कारण की जरा जाडवाला पाहिजे होता पुष्टा. तर आता आपला जाड भेटलेला आहे आणि मी अर्धा काम केलेलं आहे, आता अर्धा काम बाकी. इकडे सर्व करायला घेतला आहे. इथे आता फ्लावर्स लावायचे आहेत मला, ही लेस लावायची आहे. तर पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवते कसं झालं आहे लुक. आणि काल बघितलंच असेल, आम्ही हॅम्पर्स वगैरे रेडी करून ठेवले आहेत. तर मग साखरपुड्याच्या दिवशी हे सर्व आपल्याला घेऊन जायचे आहेत सोबत आपल्या. तर बघू कसं होतोय, मी फर्स्ट टाइम बनवते हा. आम्ही गेलतो तुर्भ्याला सामान आणायला, तर थोडाफार सामान तुर्भ्यावरून आणलं आणि थोडाफार हे कापड वगैरे वाशीवरनं घेतलेला. आणि पहिला आम्ही डीमार्टला जाणार होतो सामान घ्यायला, सर्व खायला वगैरे त्याच्यामध्ये हॅम्परमध्ये भरायला, पण डीमार्ट पण सुद्धा बंद होता. काल इलेक्शन होता, त्याच्यामुळे डीमार्ट वगैरे बंद होते. तर मग चांगलं झालं आम्हाला तुर्भ्याला शॉप्स भेटले ओपन, तर मग तिकडनं सामान घेतलं आम्ही सर्व. तुम्ही व्लॉगमध्ये बघितलंच असेल. आणि आता हा मी हा काम करते, तर हा पण कसं होते बघूया आपण, चला. तर आता हे दोन डब्बे आहेत, हे दोन डब्बे ठेवायचे आहेत आणि हे फ्लावर्स लावायचे आहेत. तर हा डब्बा बॉक्स बघू शकता तुम्ही, रिंग ठेवायचा कसं लाईटीवाला आहे. तर मस्त असा बॉक्स आहे. तर पूर्ण रेडी झाल्यावर बघूया आपण कसं वाटतोय, तोपर्यंत कंटिन्यू राहा. सो इथे आपला रेडी झाला आहे रिंग ठेवायचा प्लॅटर एंगेजमेंटचा. सुंदर वाटतंय, मला तर खूप आवडला. फर्स्ट टाइम मी ट्राय केला, पण मस्त झाला आहे. इथे ज्वेलरी लावलं आहे फुल मी, आणि इकडे फ्लावर्स थोडे खाली पण पडलेत, ते इग्नोर करा. हां बघा, सुंदर असं झालं आहे. आता हा ओपन करून पण मी तुम्हाला दाखवते कसं झालं आहे. पहिला असं बघून घ्या, आवडला का नाही नक्की सांगा.
तर बघू शकता, सुंदर वाटतंय. फायनल लुक हाच आहे. सिम्पल आणि सुंदर केला आहे. सो फायनली कंप्लीट झालं आहे आपला रिंग प्लॅटर रिंग ठेवायसाठी. तर उद्या आहे एंगेजमेंट आणि हा व्लॉग मी एंगेजमेंटच्या नंतरच टाकेन, कारण की हा प्रिपरेशन एंगेजमेंटचा आहे. सो त्याच्या आधी टाकून फायदा नाही, तर त्याच्यानंतरच टाकेन. तर कसा केला आम्ही सर्व हॅम्पर्स, एंगेजमेंटचे प्लॅटर, तर नक्की सांगा तुम्हाला आवडला असेल तर. फर्स्ट टाईमच केला आहे, पण मस्त झाला आहे, मला तर खूप आवडला आहे. झॅलरी तर एक नंबर वाटते. तर कसं झालं आहे नक्की सांगा. तर आजच्यासाठी एवढंच. Thank you so much for watching. Bye. So इकडे आपली प्लेट तर तयार झालेली होती एंगेजमेंटची. तर दादाने अजून थोडाफार ॲड करायला सांगितलं आहे मला ह्याच्यात. तर चला आता ते ॲड करून बघू आपण कशी वाटते, चांगली वाटते का कसं काय होतं आहे. आता ही पण मस्त होती, पण थोडा अजून ॲड करून बघू कसं वाटते, भरून वाटते का कसा. सो इकडे मी अजून मोती टाकल्यात वरती बॉर्डरला, तर परत एकदा लुक चेंज झाला आहे. बस, हा फायनल लुक आहे प्लेटचा. चला, बाय.